हे यावलकर समितीनं सुधारित आकृती बंधासाठी ती समिती शासनानं गठीत केली होती. यावलकर समितीनं दोन हजार सतरामध्ये तो अहवाल दिला, अठरामध्ये सतराला गठीत केली, अठराला अहवाल दिला की ग्राम अनेक कर्मचाऱ्यांचा तो आकृतीबंध आहे. एकट्या Sanganakparichalak डाटा एंट्री ऑपरेटर असा नाही, तर अनेक कर्मचाऱ्यांचा तो सुधारित आकृतीबंध आहे. सुधारित का करावा लागला शासनाला? काळानुसार सगळ्या ठिकाणी सुधारणा व्हायला ना, लोकसंख्या वाढ होत आहे. त्याच्यानंतर त्या काळामध्ये ज्यावेळेस दोन हजार एकला पहिला आकृतीबंध तयार झाला त्यावेळेस ग्रा कुठल्याच ठिकाणी मोबाईलच लोकांकडे नव्हते, मोबाईल नव्हते, इंटरनेट नव्हतं किंवा टेक्निकल असं इंटरनेट कॉम्प्युटरद्वारे किंवा नेटद्वारे असं लोकांना ऑनलाईन सेवा दिल्या जात नव्हत्या किंवा टाईप करून ऑफलाईन सुद्धा सेवा दिल्या जात नव्हत्या. म्हणून त्यावेळेस अशा पदांची आवश्यकता नव्हती. पण ज्यावेळेस शासनानं सांगितलं त्यांना की आणखीन कोणत्या पदांची आवश्यकता आहे ग्रामपंचायतीला, कोणते वाढवायचे तर कोणते कमी करायचे, कमी करायचं पण असते आकृतीबंध, म्हणजे नुसता वाढीवच नाही. तर यावलकर समितीनं अनेक पदं त्यामध्ये वाढ करण्यासाठी शासनाला लोकसंख्येनुसार शिफारस केली होती दोन हजार अठरामध्ये, पण शासन त्याची दखल घेत नव्हतं किंवा ते आव्हान स्वीकारित नव्हतं. ज्यावेळेस आपलं दोन हजार एकवीसमध्ये आंदोलन झालं, मुश्रीफ साहेबांच्या बंगल्यावर ज्यावेळेस आपण आंदोलन केलं त्यावेळेस शासनानं खऱ्या अर्थानं तो अहवाल ॲक्सेप्ट केला. पण निधीची तरतूद किंवा वित्त विभागाचा विषय ह्यामुळे आपली फाईल तिथंच धूळ खात पडली होती. मधल्या काळात शासन गेलं, दुसरं शासन आलं, त्याच्यानंतर ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब आले. गिरीशजी महाजन साहेब आल्यानंतर आपण नागपूरला आंदोलन केलं. त्या आंदोलनाची दखल घेऊन मुंबईला बैठक झाली अकरा जानेवारी दोन हजार तेवीसला. त्या बैठकीत आपण आपले जवळपास साठ ते सत्तर प्रतिनिधी होते महाराष्ट्रातले, त्यांच्या समोर आपण स्वतः त्या ठिकाणी आपली प्रकर्षानं बाजू मांडली आणि शासनाला सांगितले किंवा ग्रामपंचायतमध्ये जे संगणक परिचालक कंपनीच्या माध्यमातून नियुक्त आहेत संग्राम प्रकल्प आणि आपले सरकार सेवा केंद्रामध्ये या संगणक परिचालकांची कशी पिळवणूक व्हायली, या महागाईच्या काळामध्ये संगणक परिचालकांना किती तुटपुंज, किती कमी मानधन मिळतंय आणि ते मानधन चार चार पाच पाच महिने मिळत नाही. त्यामुळे जी यावलकर समिती शासनानं गठीत केली त्या समितीनं ऑलरेडी शासनाकडे शिफारस केली, त्याच्यामध्ये संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन द्या, ह्याच संगणक परिचालकांना सामावून घ्या अशी आपण मागणी केली. शासनाने त्याच दिवशी ते ऍक्सेप्ट केली की कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन द्यायचे, पण त्याचे इतिवृत्त आलं नव्हतं. त्यामुळं मधल्या काळात जरी इतिवृत्त आलं नसलं तरी मंत्र्यांनी सचिवांना सांगितलं होतं इतिवृत्त येईल, पण यांची फाईल वित्त विभागात पाठवा. वित्त विभागात फाईल पाठवल्यानंतर काहीच झालं नाही. त्यामुळे एक मार्चला आपण मुंबईत आंदोलन केलं. मग एका दिवसात त्यांनी आपल्या आंदोलनाची दखल घेतली. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत आपली बैठक लागली, पण त्या फाईलला ज्यावेळेस त्यांनी सगळं करायला सांगितलं त्याच्यात काही त्रुटी आढळून आल्या त्यांना. मग संगणक परिचालकाच्या मुद्द्यावर त्रुटी आढळलेल्या नाही, त्या सगळ्या आकृतीबंधामध्ये काही त्रुटी, काही मुद्दे आढळून आले. त्यामुळं ती फाईल परत वित्त विभागातून ग्रामविकास विभागात आली आणि ग्रामविकास विभागात आल्यानंतर तिथल्या उपसचिवांची परत त्या लोंढे साहेबांची बदली झाली. दुसरे चार जोर होते त्यांची, ते चार जोर होते त्यांना तो विषय माहीत नव्हता. आम्ही चार पाच वेळेस त्यांना भेटलो, अपर मुख्य सचिव साहेबांना भेटलो, मंत्र्यांना दोन वेळेस भेटलो, त्यांच्या पी एसला भेटलो. गेल्या वेळेस आम्ही ज्यावेळेस मंत्र्यांना भेटलो गिरीश महाजन साहेबांना, त्यावेळेस त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही आश्वासन दिलं, आश्वासन देऊन आता तीन महिने व्हायले, आश्वासन देऊन सुद्धा तीन महिने होत असताना कुठल्याही प्रकारचा निर्णय तर नाही, आमची फाईल उलट परत आली, त्या ज्या त्रुटी आल्या त्या त्रुटी त्रुटीची पूर्तता करून फाईल वापस गेली नाही. त्यामुळे आणि इतिवृत्त पण तुम्ही दिलं नाही. त्यामुळे त्या दिवशी ते म्हणले एक बैठक लावू आणि इतिवृत्त पण तुम्हाला मी आजच्या आज देतो. बोलल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वाक्षरी करून इतिवृत्त आपल्याला दिलं. त्या इतिवृत्तामध्ये सविस्तर सगळं दिलेलं आहे किंवा आपण काय मागणी केली संघटनेनं आणि त्याच्यावर शासन काय म्हणतंय. दोन मुद्दे त्याच्यात आपण मांडले होते, कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन. किमान वेतनाचा मुद्दा आपण लागलीच का मांडला? बावीस जून दोन हजार बावीस ला ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना पहिल्यांदा किमान वेतन लागू झाले. बावीस जून दोन हजार बावीस ला झाले. दोन हजार एकचा त्यांचा आकृती बंद होता, पण किमान वेतन लागू झाले बावीस जून दोन हजार बावीस. मग आपण सांगितलं यावलकर समितीनुसार आम्हाला कर्मचारी दर्जा द्या आणि बावीस जून दोन हजार बावीस ला जे ग्रामपंचायतच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू झाले ते लागू करा. का? त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा उल्लेख नाही त्या जी आर मध्ये, कुशल, अर्धकुशल आणि अकुशल असे कामगारांचा उल्लेख आहे, कर्मचाऱ्यांचा उल्लेख आहे, त्यांना एवढं एवढं किमान वेतन राहील असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. मग आपण कुशलमध्ये मोडतो. मग त्यांनी लगेच तो मुद्दा घेतला आणि त्यांनी सांगितलं की कर्मचारी झाल्यास त्यांना आपोआप त्या जी आर नुसार किमान वेतन लागू होईल.
त्यानुसार त्यांनी बैठकीत विधिवृत्ताला मान्यता, त्या विषयाला मान्यता देऊन तो विषय वित्त विभागाकडे पाठवण्यासाठी सांगितलं होतं. वित्तवृत्त आता आपल्याला मिळाले. मधल्या काळात त्रुटीमध्ये फाईल आली होती. आपण मेसेजद्वारे सगळ्यांना सांगितलं, फाईल आपली आहे, फाईलचा नंबर सांगितला, सगळा विषय सांगितला. पण त्या त्रुटी काय आहेत नेमक्या, प्रशासकीय त्रुटी त्या आपण दूर करायच्या करायच्या नाही, त्या प्रशासनानं करायच्या. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या पदांची आवश्यकता आहे का, सगळ्या पदांची, लिपिक, डाटा एंट्री ऑपरेटर, संगणक परिचालकाचा, संगणक परिचालक, डाटा एंट्री ऑपरेटर एकच विषय आला. त्याच्यानंतर दुसरं वाहन चालकाचं आहे, पाणी पुरवठा कर्मचारी आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आहे, इंजिनियरचे अभियंत्याची पद आहेत, हे सगळ्या पदांचा आकृती बंद आहे. मग ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, हे स्पष्ट तुम्ही सांगा की ह्या पदांची आवश्यकता आहे का आणि कशामुळे ह्यांची आवश्यकता आहे, मग हे पद आउट आउटसोर्सद्वारे भरले जाऊ शकतात का, असे पाच सहा मुद्दे त्यांनी काढले. त्याच्यामुळे आता एकोणतीस मेला पत्र आलं होतं, आलेलं पत्र शिवनचा अभिप्राय त्यांनी त्याच्यामध्ये मागितलाय, ते सगळ्यांचा विषय त्याच्यात. आणि त्याच्यात एकोणतीस तारखेला पत्र आल्यास तीस तारखेला आपल्याला कळाल्यास मी उपसचिवांना, ग्रामविकास उपसचिवांना संपर्क केला की तुम्ही पत्र काढलंय, तुम्ही अभिप्राय मागितला शिवसाहेबांना, कारण की सगळ्यात जास्त पाठपुरावा करणारी आपली संघटना आहे. त्याचं कारण सांगतो काय ते, दुसरे जे पद आहेत ते भरलेलेच नाहीत ना, ते कर्मचारीच नाही, ते पाठपुरावा कुठून करणार आहेत? ज्यावेळेस ती पदाची निर्मिती होईल तिथं ते कुणीतरी येणार आहे सुधारित आकृती बंधात. पण आपली आपण सध्या जॉईन आहेत पण त्याच्यात नाहीत म्हणून आपला पाठपुरावा सुरू आहे त्या फाईल संदर्भात. त्यांना सांगितलं तुम्ही काहीतरी मुदत द्या ना शिवसाहेबांना, नाही तर ते वर्ष दोन वर्ष अभिप्राय द्यायचे नाही. मग त्यांनी परत काल दोन तारखेला काल परत पत्र काढलं आणि पंधरा दिवसामध्ये अभिप्राय देण्यासाठी त्यांना सांगितलं.
एक अर्ध्या तासात पोहोचू, इथं जवळच आहे, मोर्चा जवळ आहे, अर्धा तास.
पंधरा दिवसामध्ये अभिप्राय द्या म्हणून काल परत एक पत्र निघालंय. त्यामुळं पंधरा दिवसात त्यांना अभिप्राय द्यावा लागेल. आपली बैठक तेरा जूनला शासनाने लावलेली, त्या बैठकीमध्ये आपण हा मुद्दा घेणार आहे. एक आपण त्याच्यात काय म्हणणार आहेत किंवा जरी तुम्हाला ती फाईल आलेली असेल, अभिप्राय शासन सुद्धा देऊ शकत होतं, तुम्ही शिवसाहेबांकडे पाठवायची आवश्यकता नाही. मग तुमच्याकडे आता ह्या तेरा अकरा बारा दिवसामध्ये किती लोकांचे अभिप्राय आले, किती जिल्हा परिषदेचे आले, एवढे आले, एवढ्यावरच तुम्ही रिपोर्ट द्या, वेळ लावू नका, अशी आपली भूमिका त्या ठिकाणी असणार आहे. आणि किमान कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन घेण्यासाठी आता हा अंतिम टप्पा आहे. ह्या लवकरच आपण जे अभिप्रायासाठी सगळ्या शिवसाहेबांना सगळ्या जिल्हा संघटनेच्या माध्यमातून भेटून त्यांना आपण सांगणार आहेत किंवा कशा पद्धतीनं संगणक परिचालकांना त्यांची त्या ठिकाणी आवश्यकता आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीला संगणक परिचालक आवश्यक आहे. तीन हजार लो लोकसंख्येच्या पुढे लिपिक आणि डाटा एंट्री ऑपरेटर हे एकच पद केलंय, तसं जमणार नाही, कारण की लिपिक सध्या कार्यरत आहे. लिपिक आणि डाटा एंट्री ऑपरेटर असे सात आठ हजार तरी ग्रामपंचायत होत्या, आपल्याला ते फिक्स आकडा माहित नाही. मग त्या ठिकाणी ती स्पर्धा विनाकारण कशामुळं? मग तुम्हाला आमच्या आठ हजार लोकांना, सात हजार आठ हजार लोकांना घ्यायचं नाही का? कारण की नंबर एकला ती आहेत ना, त्यांची जॉईनिंग आहे ना.
ते सहाशे आले, सहाशे तो हजाराचा वेगळा.
हा.
तर मग आता तिथं आपला जो यावलकर समितीचा जो अहवाल आहे त्या हां, तर मग तिथं म्हणजे आता हां.
हजार ते तीन आहे. तिथं काय होणार सांगतो मी तुमचं. तुमचा प्रश्न असा आहे की एक हजार ते तीन हजार लोकसंख्येला डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून राहणार आणि त्याच्या खालच्या ग्रामपंचायतचं काय, त्याच्या वरच्याचं पण एक प्रश्न आहे किंवा लिपिक आहे तिथं.
हां. हां.
मग मधले एक हजार ते तीन हजार साठीच आपले राहू लागल्यास आठ सात आठ हजारच लोक राहतील ना, असं होईल.
हां. बरोबर.
तर त्याचा विषय असा आहे की ज्या छोट्या ग्रामपंचायती, समजा एक सहाशे लोकसंख्येची ग्रामपंचायत, आपण तर मागणी काय करतोय आता शासनाला की ग्रामपंचायत चारशेची असू द्या, सहाशेची असू द्या, हजारपेक्षा कमी ग्रामपंचायतीला सुद्धा आता सध्या संगणक परिचालक आमचं काम करतोय,
हां. हं. बरोबर.
कमी ग्रामपंचायतला सुद्धा, आणि हजारपेक्षा जास्त ग्रामपंचायतला सुद्धा संगणक परिचालक काम करतोय.
हं, हं.
म्हणून तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायतला डाटा एंट्री ऑपरेटर एक स्वतंत्र पद निर्माण करा, प्रत्येकच ग्रामपंचायतला. का? कारण की इथं ऑनलाईन सेवा देऊ लागल्यास इथला माणूस कॉम्प्युटर उचलून नेऊन दुसऱ्या गावात देऊ शकत नाही, किंवा दोन तीन ग्रामपंचायत त्याला क्लस्टर न दिल्या तर ते शक्य होत नाही.
बरोबर. हं.
कामाचा ताण येतो, ह्या अनेक गोष्टी असतात, त्या गोष्टीमुळे आपण तशी मागणी करणार आहेत. पण ते जरी नाही झालं तर त्याच्यात एक होऊ शकतंय की दोन ग्रामपंचायत, समजा एक ग्रामपंचायत सहाशे लोकसंख्येची आणि दुसरी ग्रामपंचायत चारशे किंवा पाचशे लोकसंख्येची, उदाहरण पाचशे, तर दोन्ही ग्रामपंचायतमध्ये एक ऑपरेटर देऊ शकतो.
हं, हं. हं, हं. हां, हां. बरोबर. नाही, सातारा जिल्ह्यात
त्याच्यामुळे ऑपरेटर कमी होऊ शकत नाहीत, आपली संख्या वाढणार आहे.
हां, हां. सातारा जिल्ह्यात असा विषय सर, पाटण भाग सगळ्यात जास्त ग्रामपंचायत, पण दुर्मिळ भाग आहे.
हां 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 बरोबर आहे.
डोंगरदरी किंवा जावली तसाच आहे, महाबळेश्वर सुद्धा तसाच आहे. म्हणजे त्यांना काय केलं, बारक्या बारकी गावची लोकसंख्या सेपरेट आहे, ग्रामपंचायत सेपरेट आहे, पण अं, तसा प्रॉब्लेम येतो.
हां बरोबर आहे, ग्रामपंचायत ते ते प्रॉब्लेम. आणि विषय असा आहे की छोट्या ग्रामपंचायतला जर एकदा पद निर्माण झालं तर त्या ग्रामपंचायतीवर बोजा पण येणार नाही, कारण त्यांचं उत्पन्न कमी असल्यामुळे शंभरला शंभर टक्के निधी हा शासन देते.
हम्म. बरं, आता सर हा बरोबर.
पद निर्माण करणं फक्त आपल्याला आवश्यक आहे.
म्हणजे आता ज्या ग्रामपंचायती लोकसंख्या हजार आहे किंवा सहाशे, तर आपलं असं नाही ना साहेब होणार की बाबा सरपंचाच्या मागे लागून बाबा ह्या महिन्यात आमचं चेक काढा वगैरे.
नाही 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 तो विषयच नाही ना.
हां.
आता जसं ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना विचारा कसं पेमेंट मिळतंय, ते ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांसारखं सेम सगळं सारखं पूर्ण.
हां, ते आपलं ऑनलाईन पेमेंट आपल्याला होणार. चालू चालू चालू.
किंवा अकुशल, अर्धकुशल आणि कुशल हे तीन पार्ट आहेत किमान वेतनामध्ये.
हम्म. हां.
त्या किमान वेतन त्याच्यानुसार आपल्याला लागू होणार आणि पेमेंटची सिस्टीम जशी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांची आहे तशी लागू होणार आहे. त्यांच्या सही वगैरे किंवा चेक पीक काहीच लागणार नाही.
हां हां, नाहीतर
ते पंधरा वित्त आयोगाचा आणि ते वित्त आयोगाचा कार्यक्रमच बंद होणार.
हे माहिती.
जोपर्यंत हा निर्णय लागणार नाही तोपर्यंत हे सुरू राहणार.
हम्म.
आज आपले आता पंढरपूरमध्ये पण संगणक परिचालक आपले ऑपरेटर म्हणले की सर हे मग पैसे कशाला गेलेत, समजा आपला निर्णय लागणार आहे.
हम्म.
सरकार हे भविष्यावर चालत नसते, सरकार हे वर्तमान आणि निर्णयावर चालतंय सध्याच्या. उद्या हे होणार आहे म्हणून सरकार असं डिसिजन घेत नाही. आज निर्णय घेतल्यास पहिला निर्णय चेंज होतोय, दुसरा लागू होतोय. तसं ज्या दिवशी आपल्याला कर्मचारी दर्जा किमान वेतन लागू होईल त्या दिवशी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन लागू होईल. त्यांचे जे नियम असतील त्या लाभ असतील ते आपल्याला मिळतील आणि पहिलं जे पंधरा वित्त आयोगानुसार पेमेंट मिळणार आहे ते बंद होईल.
पण समजा आता आपला निर्णय लागायला चार महिने लागतील उदाहरणार्थ, आणि आणखीन पेमेंट तीन महिन्याचं आपलं मिळालं नाही, हे चौथा महिना आता, तर हे चार ते चार असे आठ महिने झाले आणि आठ महिन्यात जर चेक ग्रामपंचायतीकडून घेऊन चेक असेल आरटीजीएसच्या माध्यमातून असेल, पेमेंट जिल्हा परिषदेनं घेतलं नाही आणि शासनानं घेतलं नाही आरजीएससी कडे, आणि आठ महिन्याचं पेमेंट पेंडिंग राहिले आणि चार महिन्यांना आपला निर्णय लागला किमान वेतनाचा, तिथून पुढे आपल्याला ते पेमेंट मिळेल. पण हे पेमेंट पंधरा वित्त आयोगातून कोण वसूल करणार आहे पुन्हा? त्याच्यामुळे जोपर्यंत आपला ते निर्णय लागत नाही, चार महिने लागतील, पाच महिने लागतील, तीन महिने लागतील, तोपर्यंत हे पेमेंट इकडे वसूल करणं गरजेचं आहे. तेव्हा हे आपलं सात आठ महिन्याचं पेमेंट मिळेल ना. आणि नाहीच घेतलं ग्रामपंचायतीकडून तर ते मिळणार नाही, त्यामुळे सुरू आहे.
बरोबर. अजून एक साहेब, माझं एक असं म्हणजे तालुक्यात एक अं, जिल्ह्यात सातारा तालुक्यात एक असा प्रॉब्लेम आहे, लेडीज आहे, प्रेग्नेंट झाली, डिलिव्हरी झाली, कामावर नित्य नियमानं जायला लागली, दोन तीन महिन्याची मुलगी आहे, ती कामावर जाते चार महिन्याची लेटर म्हणून.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
तर सरपंच म्हणतात की बीएमला त्यांना लेटर दिले की बाबा म्हणले की ही व्यक्ती माझ्याकडे कामावर नाही म्हणले, ती काय माहित नाही, पण त्या सरपंचानं तसं हे दिलं म्हणजे साहेब तुम्हाला
का? नाही, तक्रारीचं कारण लागेल ना. विषय काय आता, आता ज्या दिवशी कधीच सरपंचाने ठराव दिलाय का?
हम्म. ठराव ह्याला दिलंय, म्हणजे लेटर दिलंय बीएमला.
बीएम ला दिलंय, बीएम तर काहीच करू शकत नाही.
हा,
बीडीओला त्यांना ज्यावेळेस लेटर दिल त्यावेळेस बीडीओ नोटीस काढणार.
बरोबर.
आपण एक पाठीमागं मुश्रीफ साहेब असताना पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीसला आपली बैठक झाली होती त्यांच्यासोबत.
हम्म, हम्म,
तर त्यावेळेस वीसला एकवीसला त्याच्यामध्ये जे आपला आपल्या ऑपरेटरला कमी करण्याचा विषय किंवा कारवाईचा विषय, कुणी ठराव दिला ऑपरेटर कमी व्हायला ठराव दिला की बीडीओ लगेच पत्र तयार करून वर कंपनीला कंपनी ऍक्टिव्ह करायला असा प्रकार सुरू होता.
हम्म,
म्हणून शासनाला त्याच्यामध्ये बदल करायला लावलेला आहे. त्याच्यामध्ये ग्रामसभा नुसती आणि नुसती मासिक सभा संगणक परिचालकाला काढू शकत नाही.
हम्म,
पण काय होतंय, आपले माणसं तिथं प्रभावीपणे पटवून देण्यात कमी पडते. ठराव दिला, ठराव ग्रामपंचायतीने घेतला, ठराव घ्यायला काही त्याचा आपण हात पकडू शकत नाही. ठराव त्यांच्याकडे बॉडी त्यांची, त्यांना वाटते सगळं काय ग्रामपंचायत आमच्या ताब्यात आहे, द्या ठराव ह्याचा, द्या ठराव त्याचा. ठराव घेतला, ठराव पंचायत समितीला दिला, पंचायत समितीने ठराव दिला, बीडीओ साहेबांनी परस्पर त्यांना लेटर कंपनीला पाठविता येत नाही. पहिल्यांदा नोटीस द्यायची ऑपरेटरला, ऑपरेटरनं आपलं म्हणणं लेखी स्वरूपात मांडायचं, तोंडी नाही मांडायचं. तोंडी एका विषयी म्हणलं नाही असं होऊ शकतं, लेखी स्वरूपात मांडायचं. त्याच्यासोबत जे आपण काम करतो, पेमेंट नसताना जे काम करतो ते सगळे मुद्दे मांडायचे. आणि कशामुळे ह्यांनी ठराव घेतलाय, राजकीय दोषातून घेतलाय का कुठल्या मुद्द्यामुळे घेतलाय, हा मुद्दा त्या ठिकाणी मांडायचा. आणि तो मुद्दा त्या ठिकाणी मांडल्यानंतर तरीही आपली बाजू व्यवस्थित मांडून सुद्धा आपल्या विरोधात निर्णय गेल्यास आपण डिप्टी शिवकडे अपील करायचं. डिप्टी शिवसाहेबांनी पण निर्णय अपोजिट दिलाच तर शिवसाहेबांकडे आपल्याला अपील करायला चान्स आहे. ते तीन पॉईंटवर आपण फक्त लेखी पुराव्यानिशी मांडायचं. जरी तिथं कुठलं राजकीय प्रेशर नाही केलं तर आपल्याकडे द्या ना ते मुद्दा, पण हे तीन स्टेप झाल्या पाहिजे.
हम्म,
मग आपण तो मुद्दा घेऊन मंत्रालयात सचिव साहेब असतील, मंत्री असतील, त्यांना बोलू किंवा ऑपरेटरवर अन्याय झाला, मग तिथे एक सही करून डायरेक्ट कंपनीला सांगते त्यांना इनॅक्टिव्ह करू नका.
हम्म, हम्म.
पण ह्या स्टेप झाल्या पाहिजेत आणि कसा अन्याय झाला हे आपण पटवून दिलं पाहिजे. मग तिथं समजा सातारा तालुक्यातला ऑपरेटर आहे तर एक लेडीज ऑपरेटर आहे, त्याच्या ठिकाणी आपली तालुका कमिटी, तालुका कमिटीने त्यांच्यासोबत गेलं पाहिजे. तालुका कमिटीनं म्हणलं पाहिजे ह्या लेडीज महिला भगिनी त्या लहान लेकरू लहान मुलगी असताना सुद्धा ते तिथं काम करत आहेत, पेमेंट नाही यांना पाच सहा तीन महिने चार महिन्यापासून पेमेंट नाही आणि तुटपुंजा मानधनावर आतापर्यंत त्यांनी काम केलंय आणि आता कुठेतरी कर्मचारी दर्जा किमान वेतन मिळायच्या टायमाला ह्यांचा त्यांना कामावरून कमी केलं जातंय, ह्या करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, त्यांचा बळी घेतला जाते. मग त्यासाठी आम्ही आंदोलन करू, आपलं एक प्रेशर आंदोलनाचं राहिलं पाहिजे आणि तिकडे ते लेखी पद्धतशीर दिलं पाहिजे. त्यावेळेस बीडीओ साहेब कुठेतरी विचार करून निर्णय देतील ना. हे संघटनाच आपली त्या गोष्टीसाठी, तालुक्याची संघटना, संघटना म्हणजे कोण, आपणच सगळी. एकावर अन्याय झाला तर आपण सगळ्यांनी मिळून ते कार्यक्रम केला पाहिजे. आपण तर आहेत राज्य संघटना म्हणून त्याच्यासाठी काय करायचं ते आपण करू, पण हे स्टेप ज्यावेळेस आपली नोटीस येईल त्यावेळेस स्वतः ऑपरेटरच्या ऑपरेटरनं तर करणं गरजेचंच आहे आणि त्यांना आपण तालुका संघटना, जिल्हा, राज्य सगळ्यांनी पाठबळ देणं गरजेचं आहे. म्हणजे एका तालु अशा अनेक ठिकाणी आपण प्रकरण हाणून पाडलेले आहेत, अनेक ठिकाणी शे दोनशे ठिकाणी तरी किमान. पुन्हा तिथं ऑपरेटरच्या नादाला कोणी लागत नाही, त्या तालुक्यात पण लागत नाही. व्हिडिओमध्ये हे ठराव घेऊन ठराव कमी होत नाही. व्हिडिओना जी आरच कोणी दाखवी नाही ना की मासिक सभा आणि ग्रामसभा सभेमुळं संगणक परिचालकांना त्याच्यात उल्लेख आहे कमी करता येणार नाही. केवळ मासिक सभा आणि ग्रामसभेच्या ठरावामुळं संगणक परिचालकांना कमी करता येणार नाही, जी आर आहे ना. आणि त्याच्यात नोटीस द्या ना तुम्ही. नोटीस दिल्यानंतर संगणक परिचालकांनी लेखी मांडल्यास विषय संपला. कामाचं काय जॉब चार्ट आपला कुठलंही काम नाही. आपण ऑनलाईन जे कामं दिलेले आहेत त्या कामाचे हे त्या त्या ठिकाणी पण ते नागरिकाला पाहिजे. एखादा नागरिक पण गावातला म्हणू शकत नाही की आमचा ऑपरेटर काम करी नाही. का म्हणू शकत नाही माहिती तुम्हाला? नागरिकांना अर्ज ग्रामसेवककडे करायचा आहे. रूल नियमानं यायचे त्यांना नागरिकांनी अर्ज ग्रामसेवकांकडे करायचे. ग्रामसेवक ते प्रमाण अर्जानुसार ग्रामसेवक ठरवतील किंवा हे प्रमाणपत्र द्यायचे का नाही द्यायचं. द्यायचं असेल त्याच्यावर सही करून ऑपरेटरकडे देतील ते प्रमाणपत्र. त्यावेळेस ऑपरेटर स्वतःच्या लॉग इन मध्ये ते प्रमाणपत्र तयार करेल लॉग इनचा यूज करून, आणि ग्रामसेवकच्या लॉग इन मध्ये गेल्यास ती प्रिंट सुद्धा ग्रामसेवकने द्यायची पुन्हा लॉग इनचा यूज करून. म्हणून एखादा नागरिक म्हणू शकत नाही की ऑपरेटरनं माझं प्रमाणपत्र दिलं नाही. पण ह्या गोष्टीकडे कुणी जायचं नाही ना. ज्या दिवशी आपले आपल्यावर जसं ऑब्जेक्शन ते येईल ऑपरेटरवर कुठल्या, त्या दिवशी हे मुद्दा मांडायचा ना. थेट जनतेचा ना आपला कधीच संबंध नाही, कारण की आपली सही कुठंच नाही.
कुठंच
सरांच्या थोडासा ह्याला दुजोरा देतो.
संबंध कुणाचा आहे? हम्म.
जे काम करतात संगणक काय प्रमाणित असतील त्या पद्धतीने दाखले उतारे त्या पद्धतीने जे आपलं काम चालू आहे ते चालू आहे.
हा हो हो हम्म.
पण कुठल्याही नागरिकाकडून आपण ज्यावेळेस त्यांना प्रमाणपत्र द्यायचं आहे किंवा दाखला द्यायचा आहे, मृत्यू दाखला द्यायचा आहे, त्यावेळेस जो आपल्याला अर्ज आवश्यक आहे.
घेत नाहीत आपण ते.
तो अर्ज त्यांनी स्वतः स्वहस्ताक्षरात करून स्वतः सही करून ते आपल्याकडे देणे.
आवश्यक आहे. हो.
पण आजपर्यंत आज
फाईल बंद करायची.
येत नाही कोणी.
तागायत कुठल्याही ग्रामपंचायतमध्ये असा विषय दिसलाच नाही
बंद करायची.
हा, नसतं येत.
की बाबा अर्ज दिला नाही. त्याच्यामुळे की काम करतात नाही करतात हे फक्त कशावरती दिसतंय, कम्प्युटरवरती.
दिवसात लागायला दोन गाडी सेपरेट
हा.
फायलिंगमध्ये काही कामच दिसत नाही.
नाही.
त्याच्यावरती पण थोडंसं हे झालं पाहिजे,
नाही नाही तसं
हे आपण करू योग्य, पण ज्या ठिकाणी आक्षेप नाही ना ते.
कारण उद्या लोकांना बोलण्यासाठी ही झालं नाही पाहिजे की बाबा चार दिवस लागले की पाच दिवस लागले, देतच नाहीत, ऑपरेटर आलाच नाही.
बरोबर. हा.
ह्याच्यावरती तुमचा अर्ज आहे, आज अर्ज आला, उद्या त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
काही दिवसाला दिला.
हो.
ह्यासाठी काहीतरी थोडंफार आणखी नियम त्यात घालून दिले पाहिजे. ह्याच्यावरती संगणक संगणकाला पुढे त्रास होणार नाही की जेणेकरून राजकीय क्षेत्रातून दबाव येतोय.
नाही, राजकीय तर म्हणजे टोटल असं साहेब, जास्त असं की राजकीय दबाव हे असं बरेच म्हणजे
हा.
हा, असतंच ना.
असेल तसं.